नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक आठ जून. आठ जूनच्या महत्त्वाच्या घटना. आठ जून सोळाशे सत्तर पुरंदरच्या तहात गमावलेला रोहिडा किल्ला शिवाजी महाराजांनी परत जिंकून घेतला. आठ मे आठ जून सोळाशे चौ चोवीस पेरू येथे भूकंप. आठ जून सतराशे सात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुअज्जम आणि अझमशहा या त्यांच्या दोन मुलांमध्ये दिल्लीच्या तख्तासाठी युद्ध झाले. यात मुअज्जमने अहमदशहाला ठार करून दिल्लीची गादी बळकावली. आठ जून सतराशे तेरा मुघलांनी सोळाशे एकोणनव्वदमध्ये जिंकलेला रायगड किल्ला पंतप्रतिनिधी यांनी सिद्दीकडून राजकारणाने जिंकून घेतला. आठ जून सतराशे त्र्याऐंशी आईसलँडमधील लाकी ज्वालामुखीचा उद्रेक, हजार लोक ठार. आठ जून एकोणीसशे बारा कार्ल लेम्स लेम्बले यांनी युनिव्हर्सल पिक्चर्स या कंपनीची स्थापना केली. आठ जून एकोणीसशे पंधरा लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहून पूर्ण केलेला गीतारहस्य या ग्रंथाचे गायकवाडवाड्यात प्रकाशन झाले. आठ जून एकोणीसशे अठरा नोव्हा ॲक्विला या सर्वाधिक तेजस्वी तेजोमेघाचा शोध. आठ जून एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध. दोस्त राष्ट्रांनी सिरिया व लेबानॉन पादाक्रांत केले. आठ जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस एअर इंडियाची मुंबई लंडन विमानसेवा सुरू झाली. आठ जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस जॉर्ज ऑरवेलची एकोणीसशे चौऱ्याऐंशी या नावाची कादंबरी प्रसिद्ध झाली. आठ जून एकोणीसशे त्रेपन्न कृष्णवर्णीयांना हॉटेलमध्ये सेवा नाकारण्यास अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली. आठ जून एकोणीसशे एकोणसत्तर लष्कर प्रमुख म्हणून सॅम मानके मानेकशा यांची नियुक्ती. एक आठ जून एकोणीसशे ब्याण्णव पहिल्यांदा जागतिक महासागर दिन साजरा केला गेला. आठ जून एकोणीसशे चोवीस आठ जून दोन हजार चार आधुनिक काळातील शुक्राचे पहिले अधिक्रमण झाले. या आधीचे अधिक्रमण एकोणीसशे अठराशे ब्याऐंशी या वर्षी झाले होते. आठ जूनचे महत्त्वाचे जन्म. आठ जून एकोणीसशे सहा भारतीय क्रिकेट खेळाडू सय्यद नजीर अली यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे दहा लेखक, तत्त्वचिंतक व समीक्षक दिनकर केशव तथा दी के बेडेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन मे एकोणीसशे त्र्याहत्तर.
आठ जून एकोणीसशे पंधरा भारतीय पत्रकार, लेखक आणि कवी काययार सिंहनाथ राय यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ ऑगस्ट दोन हजार पंधरा. आठ जून एकोणीसशे सतरा भावगीत गायक गजाननराव वाटवे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन एप्रिल दोन हजार नऊ. आठ जून एकोणीसशे एकवीस इंडोनेशियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष सोहार्तो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस जानेवारी दोन हजार आठ. आठ जून एकोणीसशे पंचवीस अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश यांची पत्नी बार्बरा बुश यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे बत्तीस इंग्लिश क्रिकेटपटू रे इलिंगवर्थ यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे छत्तीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ केनिथ गेडीज विल्यम विल्सन यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे पंचावन्न वर्ल्ड वाईड वेबचे जनक टिम बर्नर्स ली यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे सत्तावन्न चित्रपट अभिनेत्री डिंपल कपाडिया यांचा जन्म. आठ जून एकोणीसशे पंच्याहत्तर भारतीय अभिनेत्री आणि निर्माता शिल्पा शेट्टी यांचा जन्म. आठ जूनचे महत्त्वाचे मृत्यू. आठ जून सहाशे बत्तीस इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचे निधन. आठ जून सतराशे पंच्याण्णव फ्रान्सचा राजा लुई सतरावा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस मार्च सतराशे पंच्याऐंशी. आठ जून अठराशे नऊ अमेरिकन विचारवंत राजकारणी थॉमस पेन यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस जानेवारी सतराशे सदतीस. आठ जून अठराशे पंचेचाळीस अमेरिकेचे सातवे राष्ट्राध्यक्ष आड्र आड्रायू जॅक्सन यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा मार्च सतराशे सदुसष्ट. आठ जून एकोणीसशे पंच्याण्णव रंगभूमी कलावंत एक प्रा एक पात्री प्रयोगकार राम नगरकर यांचे निधन. आठ जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष सानी आबाचा यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.